खतम. नमस्कार. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांना माझा नमस्कार. आपण निमंत्रित केल्याबद्दल आपले धन्यवाद. आज इंडिया आघाडीच्या, महाविकास आघाडीच्या आणि काँग्रेस पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांची जाहीर सभा आहे. सोलापूर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीनं उमेदवारी खूप आधी सुरुवातीला मला वाटतं राज्यात पहिल्या प्रथम जाहीर केल्यामुळं सोलापूर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा प्रचार Maharashtra तल्या मला वाटतं इतर कुठल्याही मतदारसंघाच्या आधी अधिकृतपणे सुरू झालेला आहे. आणि प्रणितीताईंनी प्रचारामध्ये प्रचंड मोठी आघाडी घेतलेली आहे. सोलापूरकरांचं आणि शिंदेसाहेबांचं, सुशीलकुमार शिंदेसाहेबांचं जवळचं नातं आहे. प्रणितीताई स्वतः इथले आमदार आहेत. त्यांनी सोलापुरात विकास कामं केले, त्या काही अपरिचित विम उमेदवार नाहीत, त्या बाहेरच्या उमेदवार नाहीत, आयात केलेले उमेदवार नाहीत. आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाची, महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची सोलापूरमध्ये एक प्रचारात आघाडी मिळालेली आहे. एकंदरीतच महायुतीमध्ये अजूनही काही जागा वाटपाचा पेच, तिढा, तीन पक्षाचा काही गोंधळ संपलेला नाही. तीन पक्षाच्या आघाडीमध्ये आम्हालाही अडचणी आल्या, कारण पहिल्यांदाच आपण करतोय. पण ही लढाई देशामध्ये भाजपचं आणि विशेषतः नरेंद्र मोदी यांचं पुन्हा सरकार आणायचं का नाही आणायचं, आणि नरेंद्र मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर त्याचा देशाला काय धोका आहे, या देशातल्या लोकशाहीला काय धोका आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाला काय धोका आहे, अशा स्वरूपाची ही लढाई इथे झालेली आहे. हळूहळू देशामध्ये हुकुमशाही, तानाशाही, ठोकशाही, डिक्टेटरशिपची वाटचाल चालू झालेली आहे. किंबहुना आज भारतामध्ये अघोषित आणीबाणीची परिस्थिती आहे.
तर त्यामुळे आमची अपेक्षा अशी होती की एखादा पक्ष जर दहा वर्ष सत्तेत असला तर तो आपल्या दहा वर्षाच्या कार्यांचा अहवाल सादर करतो. आमचा तसा अनुभव होता. दिल्लीच्या भाजप सरकारने दहा वर्षाची श्वेतपत्रिका काढली, पण कुठली काढली तर दहा वर्षाचा कार्यकाळ डॉक्टर मनमोहन सिंग यांचा कार्यकाळ दोन हजार चार ते चौदा, आणि चौदा ते चोवीस काहीतरी बोला ना, पण त्यांना बोलण्यासारखं काही नसल्यामुळे ते आता मागचं काढलेलं आहे. चौदाला जर चार चौदाची पत्रिका काढली तर आपण समजू शकतो, त्यावेळेला नाही काढली. तर पहिला आमचा प्रश्न मोदींना आहे की मोदींच्या कालखंडामध्ये भारताची अवस्था मनमोहन सिंग यांच्या दहा वर्षाच्या तुलनेमध्ये घसरलेली आहे, मंदावलेली आहे, हे खरं आहे का नाही? आम्ही त्याबद्दलचे प्रमाणित जागतिक बँकेचे आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे आकडे देऊन सप्रमाण दाखवतो की मोदींच्या नेतृत्वामुळं देशाची अर्थव्यवस्था मंदावलेली आहे, स्लोडाऊन झालेली आहे. पहिला मुद्दा. त्यामुळे काय झालंय की नवीन रोजगार निर्मिती होत नाही, नवीन कारखाने येत नाहीत, बंद कारखाने चालू होत नाहीत. आणि नरेंद्र मोदींनी हट्टामुळं, अट्टाहासामुळं जे काही आर्थिक निर्णय घेतले आणि त्या आर्थिक निर्णय घेताना ते काही कारणं सांगितली, त्याचा आम्हाला अपेक्षा होती की तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे. नोटबंदी केली, सांगितलं आम्ही नोटबंदी केली, लोकांना त्रास झाला, खरं आहे, पण मला पन्नास दिवस द्या, काही दिवस द्या, देशातला भ्रष्टाचार संपेल, देशातला काळा पैसा संपेल, आतंकवाद संपेल, कॅशलेस इकॉनॉमी येईल. झालं का काही? पण त्याचा परिणाम लघु उद्योगावर काय झाला, वस्त्रोद्योग उद्योगावर झाला. त्यानंतर असाच अवचारीपणा करून जी एस टी तीन महिन्यात राबव आणली. म्हणजे कायदे झाले नसताना देखील, सॉफ्टवेअर तयार नसताना देखील, चार्टर्ड अकाउंटंटना हे कसं वापरायचं माहीत नसताना, व्यापाऱ्यांचा तर प्रश्न सोडा, अनेक लोक काही कम्प्युटर तज्ज्ञ व्यापारी नाहीत छोटे छोटे, तर त्यांना वेळ न देता एकदम तुम्ही जी एस टी लादली, त्यामध्ये अनेक कर ठेवले. आमची विनंती होती की एकच कर ठेवा, ते ऐकलं नाही. आणि घाई बंदी घाई गर्दीमध्ये जी एस टी आणल्यामुळं छोट्या व्यापाऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे, त्यांना प्रचंड मोठा त्रास होतो, तो अजूनही संपलेला नाही. कोविड झालं, अचानक लॉकडाऊन तीन चार तासाच्या सूचनेवर तुम्ही लॉकडाऊन केलं. उत्तरेमधले दक्षिणेमधले अनेक मजदूर Maharashtra त काम करतात, त्यांना चार तासामध्ये नोकऱ्या गेल्या, जेवायला काही नाही, खायला काही नाही, रोजगार नाही, परत घरी जावा, गाड्या नाहीत, एस टी नाही, रेल्वे नाही, माणसं हजार हजार किलोमीटर चालत जायचा प्रयत्न बायका पोरांना घेऊन केला, अनेक माणसं मृत्युमुखी पडली.
तुम्ही अशाच अट्टहासानं तीन शेती कायदे बदलाचा निर्णय घेतला. वर्षभर देशात शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. जगाच्या इतिहासात एवढं मोठं आंदोलन कधी झालं नव्हतं. शेवटी शेतकऱ्यांनी नरेंद्र मोदींना ते कायदे परत घ्यायला लावले आणि अक्षरशः देशातल्या कष्टकरी गरीब शेतकऱ्यांना नरेंद्र मोदी सरकारचं नाक मातीत घासलं. आणि त्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांचा तो सूड घेता. जरा शेतीला चांगले दिवस आले, शेतीमालाला चांगला दर बसायला की लगेच नरेंद्र मोदींनी निर्यात बंदी करायची, आयात पायात करायचा, किमती पाडायच्या, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या पोटावर पाय द्यायचा. हे सगळं चालल्यामुळं अर्थव्यवस्था अडचणीत आलेली आहे. छोटे उद्योग, लघुउद्योजक, एम एस एम ईज, छोटे व्यापारी फार मोठ्या अडचणीत आलेले आहेत. ते कारखाने, छोटे व्यापार बंद पडलेले आहेत आणि त्यामुळे रोजगार कमी झालेला आहे आणि नवीन गुंतवणूक न आल्यामुळे रोजगार निर्माण होत नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये बेरोजगारीचा आणि विशेषतः सुशिक्षित बे बेरो युवकांच्या बेरोजगारीचा प्रचंड मोठा प्रश्न आहे. मोदींना पुन्हा अर्थव्यवस्थेचं बोलायचं झालं तर मोदींना अर्थव्यवस्थेचं संचालन करता आलेलं नाही. त्यामुळं देश चालवायला, सरकारी नोकरांचे पगार द्यायला, सैन्याचे पगार द्यायला, पेन्शन द्यायला पैसे नाहीत. म्हणून मोदींनी दहा वर्षामध्ये देशावरचं कर्ज तिप्पट केलेलं आहे. पंचावन्न लाख कोटीहून आज जवळजवळ एकशे ऐंशी एकशे नव्वद लाख कोटीकडे कर्ज गेलेलं आहे. एवढं कर्ज काढून देखील देश चालत नाही, भागत नाही. मग नरेंद्र मोदींनी कर लावायला सुरुवात केली, भरमसाठ कर लावायला सुरुवात केली. पहिल्यांदा डिझेल, पेट्रोल, गॅसवर कर लावले, त्यांच्या किमती शंभरच्या वर पेट्रोल लिहून ठेवलं, जी एस टी लावली. आज देशातले पन्नास पन्नास टक्के गरीब लोक बासष्ट टक्के जी एस टी कर भरतात, किमती वाढतात आणि त्यामुळं महागाईचा भडका उडालेला आहे. मोदींनी पेट्रोलच्या करावरून बत्तीस लाख कोटी गोळा केले, कर्ज काढलं, करावरून बत्तीस लाख गोळा केले तरी भागत नाही. म्हणून आता नरेंद्र मोदी काँग्रेस सरकारनं उभे केलेले सार्वजनिक उद्योग, विमा company L I C, Bharat petroleum ह्या कंपन्या विकायचा त्यांनी घाट घातलेला आहे. एखाद्या घरामध्ये जेव्हा गंभीर प्रसंग निर्माण होतो तेव्हा अगदी शेवटचा उपाय म्हणजे गृहिणीच्या मंगळसूत्राला नवरा हात घालतो. तशी परिस्थिती भारतात तुम्ही का आणली? म्हणून रोजगार निर्माण होत नाही, म्हणून पोरं बेकार फिरतायत, म्हणून शेतकऱ्यावर तुम्हाला भाववाढ होते ओढून तुम्ही शेतकऱ्याला शेतीमालाच्या किमती वाढू देत नाही. आणि आज भारत विकसित झाला, समृद्ध झाला, पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था म्हणताय, पण माझा स्पष्ट आरोप आहे की मोदींच्या दहा वर्षाच्या काळ का काळामध्ये मनमोहन सिंग सरकारच्या गतीनं अर्थव्यवस्थेचा वेग वाढला असता तर आज भारताची अर्थव्यवस्था पाचव्या नाही तर तिसऱ्या क्रमांकाची असते. मोदींच्या नाकर्तेपणामुळे हे झालेलं आहे.
शेतकरी अडचणीत आहे आणि मोदी जाणून बुजून शेतकऱ्याच्या मालाच्या किमती पाडते आणि महागाई वाढायला लागली तर मग आपल्यावर बोल येतील म्हणून, पण शेतकरी त्यात मरतो. आणि फार त्यामध्ये अर्थशास्त्रज्ञ पाहिजे असं काही नाही. आपल्या Maharashtra मध्ये काही भागामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आहेत, तो बिचारा चाळीस रुपये दर झाल्यावर आनंदी झाला. माझ्या रानात दोन एकर रान असेल, एक एकर रान असेल, इतका कांदा यावर्षी येईल, चाळीस रुपये पण मला एवढे लाख इतके लाख रुपये होतील, मग त्याचं असं करेन तसं करेन. मोदीने एकदम निर्यात बंदी केल्यावर एका दिवसात कांद्याच्या किमती चाळीसवरून सहा रुपयावर आल्या. आता शेतकरी अडाणी असतात, त्याला एवढं गणित कळतं की आपलं किती नुकसान झालं. त्या शेतकऱ्याला काय मोदी सांगणार, अच्छे दिन आलेत. आणि त्यामुळं महागाईमुळं, करामुळं मोदींच्या देशातल्या गरीब लोकांच्या कंबर मोडलेली आहे. म्हणून गरीब लोकांना उपासमारीतून वाचवण्याकरता नरेंद्र मोदींना ऐंशी कोटी लोकांना महिन्याला पाच किलो अन्नधान्य फुकट द्यावं लागते. हे समृद्धीचं लक्षण नाही आहे. आणि त्यातून मग जी काही हुकुमशाही चाललेली आहे त्याला सर्वात पाच चौथं मोठं कारण आहे की देशातला भ्रष्टाचार. भ्रष्टाचार दोन प्रकारचा, एक आर्थिक भ्रष्टाचार, कमिशनखोरी, लाच, आणि दुसरा भ्रष्टाचार राजनैतिक आणि राजकीय भ्रष्टाचार. Maharashtra त जे काही घडलं, ते पक्ष फोडले गेले, पक्ष फोडताना कुणाला किती खोकी दिली, कुणाला E D, C B I, income टॅक्सची भीती घालवली, कुणाला तुरुंगात टाकलं आणि कुणाला पदं दिली, उपमुख्यमंत्री करतो, राज्यसभेचं तिकीट देतो. म्हणजे हा साम दाम दंड भेदचा भ्रष्टाचार हा नैतिक भ्रष्टाचार आहे. आज मोदी म्हणतात की मी रस्ते बांधले, पूल बांधले, पण निवडणूक रोख्याचे जे प्रकरण सुप्रीम कोर्टानं बाहेर काढलं त्यामध्ये मोदींनी कॅशलेस इकॉनॉमी तर आणली नाही, पण कॅशलेस भ्रष्टाचार आणला. निवडणूक रोख्यातून आधी रोख्यातून पैसे द्या आणि लगेच कॉन्ट्रॅक्ट घ्या, किंवा एखाद्याला ईडीची छाप टाकायची, सांगायचं बघ की ईडीची टाकली, तुला था-, थांबवायचं तर रोखे दे. आणि रोख्याचे सगळे आकडे आलेले आहेत. मोदी रोजगार देऊ शकत नाही तर पोरांना काय सांगतायत, जुगार खेळा, जुगारावरची बंदी उठवली.
मला Maharashtra तल्या आणि सोलापूरच्या पालकांना विचारायचं आहे की तुमच्या मुलांना मोदी रोजगार देऊ शकत नाहीत, अर्थव्यवस्थेमध्ये नवीन कारखानदारी होत नाही, असलेले कारखाने बंद पडत आहेत आणि मोदी सांगतात जुगार खेळा, जाहिराती येतात टेलिव्हिजनवर, पुन्हा खाली लिहितात नाही नाही जुगार जरा सांभाळून खेळणार तर व्यसन लागेल. हे काय चाललेलं आहे? आणि त्यानंतर जी हुकुमशाही चालली, काल मी सुरतला गेलो होतो. सुरतला तिथल्या आमच्या काँग्रेसच्या उमेदवाराला कशा प्रकारे मॅनेज केलं आमच्या तिथे अजून गाठ नाही. आणि त्यामुळे त्यांनी दोन तीन लोकांनी अर्ज भरले, त्याचे नातेवाईक होते, डमी भरला, त्यांनी नातेवाईक भरले आणि स्क्रुटिनीच्या दिवशी त्यांनी अर्ज भरला, ते म्हणतात आमच्या सह्यात नाहीत, आम्ही सह्याच केल्या नाहीत, आमच्या खोट्या सह्यात. कलेक्टर म्हटला तुझी सह्या आहे का? तो म्हटला माझी सही नाही, खोटी सही, अफिडेविट दिलं लेखी की आमच्या बोगस सह्यात, आम्ही सह्या केलेल्या नाहीत. आता उमेदवारी अर्जावर प्रस्तावकांना सहीच केली नसली तर मग अर्जाचं काय करायचं? रद्द झाले अर्ज. काँग्रेस पक्षाचे दोन्ही अधिकृत अर्ज रद्द झाले. आठ अपक्षांनी अर्ज भरले होते. एका दिवसात चार तासात आठही अपक्षांचे अर्ज मागे घेतले. इथं चर्चा आहे, मी सुरतला होतो, चर्चा आहे की काय दडपण आणलं, काय पैशाचा व्यवहार झाला. म्हणजे आपण निवडून आलेली सरकार पाडायचा प्रयोग बघितला, मोदी शहांचा प्रयोग, ऑपरेशन कमळ. आता निवडणुकीच्या आधीच देशाच्या लोकशाहीला धोका आहे, देशाच्या संविधानाला धोका आहे. आणि म्हणजे या निवडणुकीचा पाचवा महत्त्वाचा मुद्दा, या देशात लोकशाही राखायची की नाही, या देशात संविधान राखायचं की नाही, ज्या संविधानामुळं बहुजनांना, शोषित, वंचित, दलित यांना प्रचंड मोठा फायदा झाला, कुठंतरी त्यांना चांगले दिवस दिसायला लागलेत गेल्या पन्नास वर्ष, बऱ्या पंच्याहत्तर वर्षामध्ये, ते संविधान बदलून टाकून तुम्ही समाजामध्ये द्वेष पसरवायचा प्रयत्न करताय. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या आकड्यावरून भाजप भाजपचं धाबं दणाणलंय, मोदींची जीभ घसरायला लागलेली आहे आणि ते आता वाटेल ते आरोप करायला लागलेले आहेत. काँग्रेस म्हटले काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये तुमचं मंगळसूत्र विकणार. माझ्याकडे काँग्रेसचा जाहीरनामा पडलेला आहे, आपण सगळ्यांनी बघा की मंगळसूत्र विकणार आम्ही कुठे लिहिले. मोदींसारख्या माणसांनी असं खोटं बोलायचं, तुमच्या सगळ्या दागिन्याचं ऑडिट करणार आणि ते सगळ्यांना वाटणार, कुठे लिहिले आम्ही? आणि मनमोहन सिंगच्या विरुद्ध एक आरोप त्यांनी केला, ती दोन हजार सहाची राष्ट्रीय विकास परिषद, नॅशनल डेव्हलपमेंट काउन्सिलची मीटिंग, ज्याला सर्व मुख्यमंत्री उपस्थित होते, नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते, मी पंतप्रधान कार्यालयात राज्यमंत्री होतो. मनमोहन सिंग काय म्हटले की ज्या वंचित घटकांना, शोषित घटकांना विकासाचे लाभ मिळाले नाहीत त्यांना आपण विकासाचे फायदे मिळवून दिले पाहिजेत.
ह्या आशयाने त्यांनी बोलले. तर ते म्हणले नाही नाही, मुस्लिम तुष्टीकरण आहे, सगळे पैसे तुमचे घेणार मुस्लिम देणार. तर मला विनंती, शेवटी ते माझे पंतप्रधान आहेत, तुमचे पंतप्रधान आहेत, पंतप्रधानांकडून एका एका वागणुकाची अपेक्षा असते. दोन हजार सहाच्या भाषणाला तुम्ही जिथं होता, भाषण मनमोहन सिंगनी इंग्लिशमध्ये केलं, तुम्हाला काय आपत्ती होती, तुम्ही का नाही बोलला? आणि देशाच्या जनतेनं दोन हजार सहाच्या आमच्या काँग्रेसच्या कार्यकाळावर दोन हजार नऊला प्रचंड मोठं बहुमत दिलं, एकशे पंचेचाळीस वरून दोनशे सहा खासदार आमचे आले. आणि तुम्ही आता अठरा वर्षानंतर तुम्ही आता उकरून काढताय. तुमच्याकडे विकासाचे मुद्दे नाही, तुम्ही बेरोजगाराचं बोला, महागाईचं बोला, शेतकऱ्यांचं बोला, भ्रष्टाचाराचं बोला, निवडणूक रोख्यांचं बोला. नरेंद्र मोदींनी अनेक आश्वासन दिली होती, सगळे काय सांगत नाही मी. दोन कोटी रोजगार दरवर्षी देणार. अरे दहा वर्षात वीस कोटी रोजगार तुम्ही दिले असते तर बेरोजगार मुलं फिरले असते का रस्त्यावर? का देऊ शकला नाही तुम्ही? तुम्ही म्हटला की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट केलं, केलं का? स्वामीनाथन आयोगाप्रमाणे पन्नास टक्के नफा देतो. सुप्रीम कोर्टात नरेंद्र मोदींनी ॲफिडेव्हिट दाखल, हे आम्हाला करता येणार नाही. हेच मोदी सरकार. पंधरा लाखाचं सोडून द्या, पंधरा लाखाचा जो जुमला होता, एखादा सुशिक्षित माणूस असता तर तो कधी पंधरा लाख म्हटलं नसतं, त्यामुळे आम्ही काही ते फार गंभीर घेतलं नाही, लोकांनी घेतलं आणि मतं दिली. पण दहा शंभर दिवसामध्ये विदेशातला काळा पैसा आणतो हे अतिशय गंभीर आणि महत्त्वाचं हे विधान होतं. का होतं? मी आपल्याला माहिती आहे, सहा वर्ष केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री होतो, तर आम्ही खूप दबाव टाकल्यामुळं स्विस बँकेमध्ये जो भारतीयांचा पैसा आहे त्यांच्या आम्हाला नावं कळवा असा आम्ही आग्रह करत होतो. ते म्हणजे आम्ही गुप्तता आहे त्यामुळे आम्ही सांगणार नाही. शेवटी दोन हजार पंधराला स्वित्झर्लंडमधल्या एच एस बी सी बँकेनं भारताला दोनशे सहासष्ट भारतीय नागरिकांची खात्यासकट, त्यांनी खाते उघडलेल्या फॉर्मवर त्यांच्या सह्यासकट, आत्ता त्यांच्याकडे किती बॅलन्स आहे त्याच्या सगळे कागदपत्र दिलेत हे मला माहिती आहे. मोदींनी सांगितलं आणि त्याच्या आधारावर मोदी बोलले की शंभर दिवसात पैसा आणतो. त्यानंतर आंतरराष्ट्रीय तुमच्यासारखे आंतरराष्ट्रीय पत्रकार, शोध पत्रकार, International Union of Investigative Journalist, या आंतरराष्ट्रीय संघटना तुम्ही तुमची आहे, पत्रकारांची आहे, त्यांनी पनामामधला कम्प्युटर हॅक केला आणि एक कोटी चौतीस लाख कागदपत्र मिळवले आणि प्रत्येक देशाला त्यांनी पाठवले. तुमच्या देशातले कोण आहेत का बघा. याला पनामा पेपर्स म्हणतात. पनामा पेपर्स दोन हजार पंधराला मिळाले. त्यानंतर दोन हजार सा सोळाला अशाच प्रकारे याच आयु आय जेच्या संघटनेनं, पत्रकारांच्या संघटनेनं आणखीन एक बँक फोडली. कारण इथं कर चुकवे काही देश आहेत की जे कर बुडव्यांना ते आश्रय देतात आणि तिथं पैसा तिथं ठेवला जातो. तर तिथं पॅराडाईज पेपर्स म्हणून एक कोटी वीस लाख कागदपत्र भारत सरकारला मिळाले, मोदी सरकारला मिळाले, नावासकट, सह्यासकट. जी काही नावं पुढे आलेली आहेत त्यामध्ये काही फिल्मी स्टार आहेत. एक भारताचा राज्यमंत्री होता, त्याला काढून टाकलं मोदींनी. विजय मल्ल्या होता. ही सगळी नावं तुमच्याकडे आहेत. दोन हजार एकवीसला पॅराडाईज पेपर म्हणून तिसऱ्या कागदांचा संच आला. तुम्ही काय केलं त्याच्याबद्दल? शंभर दिवसात पैसे आणणार होता, हे का नाही पैसे आणणार? तुमच्याकडे नाव आहेत, बँक उघडल्याचे, खातं उघडल्याचे सह्या आहेत तुमच्याकडे, खात्यात किती पैसे आहेत ते आकडे आहेत तुमच्याकडे, का मागवत नाही तुम्ही? त्या त्यांना बेड्या ठोकत नाहीत, काही भारतात राहतात. तर आमचा स्पष्ट आरोप आहे की तिथं ईडी सी बी आयची माणसं जाणार, कागद दाखवणार की बघा साहेब तुमचं सहीचं कागद, तुम्ही ज्या बँकेत पैसे खातं उघडले इतके पैसे आहेत, बोला आता पुढं काय करायचं, झाली सेटलमेंट. मोदींनी ह्या सगळ्या काळा पैसा असणाऱ्यांची सेटलमेंट केलेली आहे. म्हणून शंभर दिवसामध्ये काळा पैसा येणार होता, दहा वर्षात त्याचं काही बोलायला तयार नाहीत कोणी. इतका प्रचंड मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे. आणि निवडणूक रोखे तर कॅशलेस भ्रष्टाचाराचं जगातलं एक मोठं उद्घाटन उदाहरण आहे, जगातला सर्वात मोठा स्कॅम आहे. मोदींनी याची उत्तरं दिली पाहिजेत. मनमोहन सिंगचं दोनशे दोन हजार सहाचं भाषण काढताय तुम्ही, सांगताय मंगळसूत्र आम्ही नेणार, सांगताय आम्ही दागिने नेणार, देशाच्या पंतप्रधानांना शोभत नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की एकतर काळ्या पैशाबद्दल तुम्ही पुन्हा विना विधान केलं पाहिजे की तुमच्याकडे जे कागदपत्र आहेत त्याचं काय झालं. पुन्हा सांगितलं पाहिजे की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार होतं त्याचं काय झालं. आम्हाला सांगितलं पाहिजे रोजगार का येत नाहीत, Maharashtra त येत नाहीत कारण राजकीय परिस्थिती अस्थिरतेची आहे, म्हणून Maharashtra ची सुशिक्षित युवा बेरोजगार. अरे वडिलांना जमीन घाण ठेवली, आईनं दागिने विकले आणि त्या पोराला इंजिनिअरिंग केलं आणि आज पोरगा नोकरी नाही म्हणून पिझ्झा डिलिव्हरी करतोय. किती शर्मनाक गोष्ट आहे. तुम्ही सांगताय पाचवी अर्थव्यवस्था झाली, पाचवी अर्थव्यवस्था या देशातल्या श्रमिकांनी, कामगारांनी, शेतकऱ्यांनी कष्ट करून पाचवी अर्थव्यवस्था केलेली आहे. पण मी आपल्याला सांगितलं नरेंद्र मोदींच्या नाकर्तेपणामुळं, नाहीतर आमची तिसरी झाली असती. आणि शेवटचा मुद्दा सांगतो की भारत दोन हजार सत्तेचाळीस साली एक समृद्ध राहील, विश्व विकसित होईल, डेव्हलप नेशन होईल. आम्हाला कोणाला वाटत नाही, तुम्हाला वाटत नाही, आम्हाला वाटत नाही, आम्हाला वाटतं की वा वा भारत एक समृद्ध देश. पण तुम्ही व्याख्या सांगा ना, काय समृद्ध देश म्हणजे काय? तुम्ही काय खोटं बोलताय?
आज भारताच्या विकास दरामुळे जो सहा साडेसहा टक्के विकास दर आहे, त्यामुळं समृद्ध देशाची जी आंतरराष्ट्रीय व्याख्या आहे जागतिक बँकेची, ती एकूण अर्थव्यवस्थेच्या आकारावर असते. कारण आज आपला देश मोठा झाला आहे, देशातला नागरिक हा श्रीमंत झालेला नाही आणि त्यामुळं आपण दरडोई उत्पन्न काढतो. आज आपल्या देशाचं दरडोई उत्पन्न हे अठ्ठावीसशे पन्नास डॉलर आहे प्रति व्यक्ती प्रतिवर्ष, आणि त्या दरडोई उत्पन्नावर तुमचा स्तर ठरतो. तर तुम्हाला जर समृद्ध राष्ट्र व्हायचं असेल तर आपलं दरडोई उत्पन्न साडे तेरा हजार डॉलर केलं पाहिजे. आज अमेरिकेचं दरडोई उत्पन्न त्र्याऐंशी हजार डॉलर आहे, सिंगापूरचं त्र्याण्णव हजार डॉलर आहे, आपलं उत्पन्न अठ्ठावीसशे पन्नास आहे. तर मोदी, भारताचं दरडोई उत्पन्न अठ्ठावीसशे पन्नासहून साडेतेरा हजारावर कधी जाणार? साडेसात टक्के दरानं दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत होणार नाही. त्याला आपला विकास दर नऊ दहा टक्के झाला तर होईल, आणि नऊ दहा टक्के हा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होणार नाही. म्हणून देशाच्या जनतेला, नागपूर सोलापूरच्या मतदारांना आपल्या सन्मान्य लेखणीतून आणि आपल्या टेलिव्हिजन कॅमेऱ्यातून आम्ही अपील करू इच्छितो की आज बेरोजगार युवकाकरता, आज आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याकरता, आज महागाईनं कंबरटं मोडलेल्या गृहिणीकरता, आज आपल्या देशाचं भ्रष्टाचारमुक्त राष्ट्र करण्याकरता, राज्य करण्याकरता आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या देशातला संविधान, राज्यघटना, कॉन्स्टिट्यूशन, आईन वाचवण्याकरता आज मोदी सरकारचा, भाजप सरकारचा पराभव करा आपलं विनंती करतो. आपले काही प्रश्न असतील तर मी घेईन.